शहाजीराजे भोसले जयंती उत्सव पूर्वतयारी पत्रकार परिषद उपस्थित मान्यवर शहाजी भोसले जयंती उत्सव समिती श्री राजेंद्र पवार, श्री घृणेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष योगेश टोपरे, संजय वैद्य, किशोर काळे, प्रकाश नलावडे, विजय भालेराव, दयानंद पाटील फुलारे, गणपत मस्के, सागर मातकर. या प्रसंगी किशोर काळे, योगेश टोपरे, संजय वैद्य, विजय भालेराव, दयानंद फुलारे, कुडबा सौष्टे, मदन राठोड, परशुराम बारगळ, मोहन गवळी, प्रकाश वाकळे, सोनवणे सर, महेश उबाळे, मूलचंद चव्हाण, राजू चव्हाण, विनोद ढिगरे, अरुण गोल्लळ, गणेश काजे, अप्पाराव नागे, जनार्दन अदाने, शिवा अंभोरे, संजय श्रीखंडे, एकनाथ जाधव, विलास काळे, संदीप मोडके, गणपतराव मस्के यांच्यासह अनेक शिवभक्तांची उपस्थिती नियोजन बैठकीला होती. MaharashtraLokNews चॅनलसाठी शिवराज आव्हाड, खुलताबाद तालुका प्रतिनिधी.
शिवराय. आज या ऐतिहासिक वेरूळ नगरीमध्ये स्वराज्य संकल्पाची जी भूमी आहे, मालोजीराजे भोसले गडी या ठिकाणी स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांची 18 मार्च रोजी जयंती वेरूळ ग्रामस्थ आणि आपल्या ह्या खुलताबाद तालुक्यातील सर्व शिवभक्त मोठ्या उत्साहानं दरवर्षी करत असतात. येणाऱ्या 18 तारखेला सालाबादप्रमाणे अतिशय मोठ्या उत्साहामध्ये ह्यावेळेससुद्धा शहाजी महाराजांची जयंती ही थाटामाटात साजरी होणार आहे आणि त्या अनुषंगाने आज शहाजी महाराजांच्या चरणाशी या सर्व शिवभक्त या ठिकाणी मोठ्या संख्येने नियोजनासाठी आज या ठिकाणी उपस्थित आहे. या निमित्ताने, जयंतीच्या निमित्ताने महाराष्ट्रातील सर्व शिवभक्तांना मी जयंती महोत्सव समितीच्या वतीने, अध्यक्ष या नात्याने महोत्सव समितीच्या वतीने विनंती करतो. या वर्षीची शहाजी महाराजांची जयंती ही 3 दिवस साजरी होणार असून यामध्ये दिनांक 17 तारखेला जयंतीपूर्व संध्येला आपल्याला सर्वांना माहीत आहे, जवळपास 4-4.5 हजार दिव्यांचा हा दीपोत्सव या ठिकाणी साजरा होत असतो. यानंतर यावर्षी 18 आणि 19 तारखेला शस्त्र प्रदर्शन जे आहे ते या ठिकाणी याचं आयोजन केलेलं आहे. आपण शिवकालीन जवळपास 350पेक्षा जास्त शस्त्र असतील, त्यामध्ये नाणी असतील, अशा प्रकारचे एक संग्रह का नांदेडवरून ज्या शिवभक्तांनी महाबली शहाजीराजे भोसले ट्रस्ट त्यांनी त्या ठिकाणी हे सगळं संग्रहालय आहे त्यांचं आणि 2 दिवसासाठी ते नांदेडहून या ठिकाणी इथं येत आहे आणि खूप चांगल्या प्रकारचं आपल्या सर्व ग्रामीण भागातील शिवभक्तांना शिवकालीन सर्व शस्त्र सगळं बघण्यात येतील. या निमित्ताने आपल्या तालुक्यातील विशेष सर्व कॉलेज असेल, विद्यार्थी असतील, बालविद्यार्थी असतील आणि सर्व पालक, कारण असा अनमोल ठेवा शहाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त महोत्सव समितीने आयोजन जे केलेलं आहे त्याचा लाभ या निमित्ताने आपण सर्वांनी घ्यावा, हे सुद्धा मी विनंती करत.
त्यानिमित्ताने महाराष्ट्रातून येणारे जे सर्व शिवभक्त आहे त्यांना या ठिकाणी पिण्याची पाण्याची व्यवस्था असेल, खिचडीची व्यवस्था असेल, ही सुद्धा या जयंती महोत्सव समितीच्या वतीने या ठिकाणी करण्यात येणार आहे. अशा प्रकारच्या ह्या 431वी शहाजी महाराजांच्या जयंतीसाठी मोठ्या संख्येने महाराष्ट्रभरातून सर्व शिवभक्तांनी यावं, कारण आपल्या सर्वांना माहीत आहे स्वराज्याचं संकल्प जी भूमी झाली आहे, ज्या ठिकाणी मालोजीराजे, बाबाजीराजे, विठोजीराजे, व्यंकोजीराजे भोसले, शरीफजीराजे भोसले, एवढंच नाही तर शहाजी महाराज आणि महाजिजाऊ यांचा विवाह झाल्यानंतर बराचसा काळ त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली पवित्र भूमी आणि अशा भूमीमध्ये या निमित्ताने वंदन करण्यासाठी 18 तारखेला येणं मला वाटतं ज्या ज्या शिवभक्ताच्या भाग्यामध्ये राहील ते सुद्धा या ठिकाणी ते येतील. आल्यानंतर 100% त्यांची जयंती महोत्सव समितीच्या वतीने चांगली चांगली व्यवस्था या ठिकाणी काय करतील त्याच्यासाठी प्रयत्न आहे आणि त्या नियोजनासाठीच या ठिकाणी मोठ्या संख्येने आज हे सर्व शिवभक्त या ठिकाणी उपस्थित आहे.
बातम्या व नवीन अपडेटसाठी MaharashtraLokNews channel like करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.